शेत आहे पण पाणी नाही. दरवर्षी पावसावरच शेती अवलंबून आहे. आणि जर मी सांगितलं की सरकार तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंत मोफत विहीर करून देत आहे. शेतकरी मित्रांनो, कोरडवाहू शेती म्हणजे फक्त संघर्ष, कर्ज, चिंता आणि अनिश्चित भविष्य. पण पाणी असेल तर शेती सोनं बनते आणि हाच विचार करून महाराष्ट्र शासनाने मनरेगा अंतर्गत सिंचन विहीर योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना 5 लाख रुपयापर्यंत अनुदान नवीन विहीर खोदण्यासाठी दिलं जातं. आजही हजारो शेतकरी पावसाकडे, आकाशाकडे पाहत डोळ्यात आशा आणि मनात भीती ठेवून शेती करतात. कारण पाणी नसेल तर पीक नाही आणि पीक नसेल तर घरात सुख नाही. ही योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या आयुष्यात स्थिरता, सुरक्षता आणि आत्मविश्वास आणणारी संधी आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी शेतकरी असाल, किमान 1 एकर जमीन असेल, शेतात आधी विहीर नसेल, 500 मीटरमध्ये दुसरी विहीर नसेल, मनरेगाचं जॉब कार्ड असेल, याआधी कोणत्याही विहीर योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. इतर योजनेमध्ये कागदपत्र जास्त, मदत कमी आणि खर्च शेतकऱ्यावर. पण या योजनेत सरकारच खर्च उचलते, काम मनरेगातून होते, शेतकऱ्याचं स्वतःचं पाणी, शेती कायमची सुरक्षित. ही फक्त विहीर नाही, ही शेतकऱ्याचं भविष्य सुरक्षित करणारी गुंतवणूक आहे. अर्ज कसा करायचा? तुमच्या गावाचे ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, पंचायत समिती कार्यालय इथे संपर्क करा आणि आजच अर्ज प्रक्रिया सुरू करा. शेतकरी बांधवांनो, पाणी असेल तर शेती फुलते, घर चालतं आणि आयुष्य बदलतं. ही माहिती प्रत्येक शेतकरी मित्राला व्हॉट्सअपवर शेअर करा, कारण आजच माहिती दिली तर उद्या कोणाचं तर आयुष्य बदलू शकतं.